<laughs> चित्त ते लियापटात घुसतोय. हॅलो, नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आज मी केला निळूभाऊचा लुक, कारण मला करायचे आहे एक रील आणि नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे 2-3 दिवसामध्ये. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी न्यू इयर. आणि 1 ते डिसेंबरच्या पण कुठं तुम्ही पार्टी करताल तिकडे तुम्हाला भरभरून कचकाटून शुभेच्छा. बीचला हा होय, जा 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 जा, चौकी चौकी चौकी. ए पिवड्या, चल आपलं शूटिंग करायचे बाबा.
संध्याकाळी आणून सोडलं.
आम्ही काल गेलतो हरिहरेश्वर बीचला, पण एवढी जाम गर्दी बाबा बाबा. लगेच आलो रिटर्न. सकाळी गेलो पहाटे 5 वाजता, संध्याकाळी 11 वाजता रिटर्न. काय? हा, राहू दे, चल बाबा, शूट करायचंय, चल चला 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 चला. हॅपी न्यू इयरचं पिओ. आता तो शूटिंग करा बाबू, मेकिंग सीन काढा. बाई, नवीन वर काय आलंय पूजा?
पार्सल आले माझं.
साड्या मागवल्या काय?
मग काय.
कुठे आहे पार्सलवाला?
हा बघ की.
किती मागवल्या साड्या?
दोन.
काय कांदा चिरायली का?
हो, मसाला करायचा म्हणलं.
चला, झालं झालं झालं.
की साडी चला आतमध्ये.
400 रुपयाला? 400 रुपयाला?
हा.
बघू बघू, काढ. मेशो, मेशोचा माल. ओके, चांगली आहे का मग? चांगली आहे का? नाही तर कुठं दिलेली वापरायला आले.
ओपन करू आपण.
लगेच रिटर्न करायचे पुन्हा.
चांगली आहे का?
बघा ना, सांगा की मला.
मलाच विचार, मला कळतं का बायांच्या साडीतलं? काय का बाबू? हे त्याला पैसे कोण दिलं?
इथं मी ठेवले.
थोड्या. चांगली आहे ना?
हा.
ठीक आहे, राहू दे मग, चला.
नका ना रिटर्न कराय, आपल्याला गाण्याच्या शूटिंगला पाहिजे होती. कस काय लगेच आली.
उघडत आले.
<laughs> अजून एक उद्याच्याला येईन साडी. झाला तुमचा घोडा बोलवता वय, मुर्दा बसवला तुझा चांगला.
बस कर बंद.
नाही वहिनी, जरा हे करा की रागाने.
बघू की, दाखव दाखव की. कोण दिसलं रे तुला? होय रे टफ्या, कोण दिसलं तुला? बाहेरचं कुत्रा दिसलं का? कुत्रा दिसलं की बघतो वय. ए इकडे मीच आवाज काढतोय. पिओ, ए पूजा, पहिली ती चडी बदल बरं. हा चडी बदल, तिचं तेल लाव थोडस. पूजा, पोरीची चडी बदल. बारामतीमध्ये बघा मित्रांनो, एक नवीन मॉल बनायला लागला, एकदम खतरनाक पैकी मॉल आहे. हे बघा, बघू शकता, लवकरच बारामतीच्या सेवेमध्ये हा मॉल उपलब्ध होणार आहे.
दुर्गा स्वेटर उचल.
आता इकडे आहे ना, 31 डिसेंबरचं शूटिंग करायचं, त्यामुळे राधूला साडी, अयो आई ते आणली काय साडी? डान्सला आणली होती ना? अरे वा,
तुम्हाला बोलवलं होतं, तुम्ही आलाच नाही.
ब्लाऊज लय भारी आहे. राधा मोठी झाली बाबा आता. आणि बावड्या कुठे आहे आता?
आणि अजून एक पिन कुठे लावायची?
होय.
आता कसं लावायचं?
अय अय अय, तू कशी चालत्यात?
अय्यो, मला हे वाटतंय. हा, घेतलं.
कस काय भारी वाटतंय का? कशी खेळतात?
मस्त घ्या आम्ही.
फास्ट की की मग ते पाडाल बरं का कृष्ण नाही शहाणा.
आणखीन, आणखीन.
आईच्या गावात होते.
कसं वाटतंय ब्रेक दाबल्यावर.
अय अय, कुत्रा तिकडं कुठं चाललं? टॉमी टॉमी
मी येतो. काय जातो, जाऊ दे, येतो माघारी.
अगं नको, आधी कोण पण नाही.
पलीकडे गेले.
ते पार्किंग मध्ये जातो, येतो माघारी. सगळ्यात फिरून फिरून ह्या पार्किंग मध्ये जातो, इकडे जातो.
गाडी बिडी बघ.
मम्मीला असं.
कृष्णा कृष्णा कृष्णा, गाड्या बघ उगा, रस्त्यावर खेळू नको, रस्त्यावर खेळू नको पोरा. इकडे चल. पिवड्या, काय वतलं ग खाली? अय पिऊ, का वतलं काय हे? अयो, ट्रेन आहे काय? कोणी आणले? दुर्गा, काय आणले का खेळायला? बसा दोघी जण जोडा, काय काय अभ्यास करायचा. हा करा अभ्यास. दुर्गा बस. कसा दोघींचा दारपडा चालू आहे बघा. एकीनं पिशवी धरली, एक टाकते या. ए? काय दिसलंय तुला? कुठे कुठे पाल दिसली? कुठे या? कुठे ग? कुठे पाल? उयु उयु, लय मोठी आई पाल नाही, सरुडे पिवड्या. अरे हिने काय ह्याच्या सकट सरुड आणला काय? पिव पूजा, अरे तो कपडे काढत.
त्याला बाहेर काढा पहिलं.
ए अक्षय, अक्षय इकडे. अरे अक्षय, सरुड सरुड. थांब, खिडकी उघडू आपण, खिडकीतनं जायला. अक्षय, चित्त ते लियापटात घुसतोय. अक्षय इकडे, अक्षय.
मला
मुतली काय तू?
नाही, मला
कसं बसले बघ. ती पण बिहलेला का निभार. आपा सरोडच आला ह्याच्यात. का सरोडच धरून आणले का?
हे काय झोपली होती काय?
सरडाचाच पिल्लू धरून आणले.
जाडून आणत नाही एका टायमाला साप बी आणला.
अरे सरोडच आणला ह्याने ह्याच्यात.
कुठे?
हाय, दाखवा बघायचं का? बरं थांब, करा शूटिंग करा. कुत्र खाईन बरं काही, कुत्र नाही शान आपा.
त्याला मग बाहेर
कुठे या?
गेला खाली.
कुठं नाही गेला अजून.
गेला.
कुठे या? नाही गेला आपा, कुठं दिसत नाही.
तिथं असून कुठल्याला.
कुठे सारखा बरं काढा, ही काढा की बाजूला रग काढा की.
गेला असेल का?
नाही गेला.
गेला.
हका हका आता शिक पडलं हका.
होय.
हका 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 बघा की. हका आता शिक पडलं हका.
हा.
ते आपा घरात ये ना कुत्र्याचा लाडू तसला. पूजा बसली बिसली नाही ना त्याच्यावर, गपच पडलंय ते.
आणि मला हाणलं का? आता बघा मी त्या मित्राला कशी पळून लावते.
उद्या मित्रांनो आम्हाला जायचं आहे पुण्याला. जी कुपनचं मी एक रील बनवली होती त्या कुपनचं उद्या खरंच ओपनिंग आहे की कोणाला ते 50 लाखाचं रो हाऊस लागतंय ते. तर त्या कार्यक्रमासाठी मला उद्या पूजाला आणि मला जायचं आहे. तर तिकडं तो जो कार्यक्रम आहे ना पूर्णपणे कार्यक्रम आपला लाईव्ह होणार आहे यूट्यूबला पण आणि इंस्टाग्रामला पण. सो त्याच्यामुळं मला आता चार्जिंग कंटिन्यू 3-4 तास राहणार नाही मोबाईलला लाईव्ह, त्याच्यामुळं मला पॉवर बँक आणायचं. तर मी पॉवर बँक आणायला चाललो आहे आता मार्केटला. अक्षय तू नको चालू गाडी बाळा, हा गाडी माग बस.
हा. मी चालवतो की.
नको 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 चाल, उद्या पुण्याला जायचंय मला सर.
अहो, मला लय भारी ती गाडी चालवायला. हा.
चला फायनली आपण घेतलेला आहे पॉवर बँक, एक 10,000 mAh आणि एक 20,000 mAh.
चला आता जेवण करून घेतो आणि सकाळी जायचंय आपल्याला लवकर पुण्याला, त्यामुळे लवकर झोपावं लागेल. थोडीशी स्क्रिप्ट वरती काम करायचं उद्याच्या. पूजा, चल जेवायला दे, तर झोपू दे गडे मला. कोण कृष्ण झोपला काय? दोघं झोपले काय?
अलीकडे कृष्णा तिथे.
दोघं झोपले. चेष्टा करते वय काय आपाचे?
सकाळ दाखवायचं आपण उठलो म्हणते हे मी तसं झोपत असतो काय? मग कोण घेतो तुला?
आपा असं झोपले आता आणि मग आई चेष्टा करते, फोटो काढते. कळलं आपाला, घेतलं पांघरून. चला जेवायला.
मी जेवलो.